श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी माऊली पूर्ण करणार आहेत. तर हा आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका.
हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतात आणि झाडे आणि वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडं आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. असंच एक झाड आहे आंब्याचं. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचं कारक असं वर्णन केलं आहे. हे मेष राशीचं वृक्ष मानलं जातं, त्यामुळे शुभ कार्यात त्याची पाने वापरणं शुभ मानलं जातं. त्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत मंगळ दोष असतो अशा व्यक्तींनी आवर्जून आंब्याच्या झाडाची पूजा करावी. धार्मिक मान्यतानुसार बजरंगबलींना आंबा हा खूप आवडतो, त्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्याची पानाची पूजामध्ये वापर केला जातो तेथे बजरंगबलीची विशेष कृपा राहते आणि नकारात्मकता कमी होते. तसेच पूजेमध्ये किंवा उपायांमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केल्याने व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, महादेव तसेच वेदव्यास यांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास तसेच तुम्ही ज्या पण गुरूंना मानत असेल त्यांची विधिवत पूजाही करायची. तसेच आपल्या स्वामी माऊलीची सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. स्वामींना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय ती अर्पण करायची आहे. गोडाचा नैवेद्य अर्पण करायचं. तुम्ही बेसनचे लाडू किंवा पुरणपोळीचा नैवेद्य हा अर्पण करू शकता. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला घेवड्याच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुचालिसाचं पठण करायचं आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं. त्यानंतर ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला 5, 7, 11 या क्रमामध्ये आंब्याची पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आता या पानांना जी आपण घरी घेऊन येणार आहे ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे.
आता या प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिळा हा लावून घ्यायचा. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल, त्याचप्रमाणे आपल्याला हळदीचा एक एक टिळा जो आहे तो प्रत्येक आंब्याच्या पानावर लावून घ्यायचा आहे. आंब्याच्या पानांना हळद लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता या 11 आंब्यांच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करायचं आणि असं हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत सकारात्मकताच प्रवेश करते, नकारात्मक शक्ती दूर राहते. आषाढी एकादशीनंतर श्रीहरी विष्णू 4 महिन्याकरता योग निद्रेत जातात आणि या समस्त विश्वाचा कारभार जो आहे तो महादेव स्वतःच्या खांद्यावर घेतात. आणि आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये पण आंब्याच्या पानांपासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेषतः माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते. जो पण भक्त खरा मनाने खरा श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरत असते. म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.